नमस्कार शेतकरी बंधू, आज आपण भेट देणार आहोत पुण्यातल्या पशुसंवर्धन विभागाच्या शासकीय अंडी उबवणी केंद्रात. इथं शेतकऱ्यांना दिलं जातं देशी आणि विदेशी कोंबड्यांच्या संगोपनाचं प्रशिक्षण. सविस्तर माहिती जाणून घेऊया मध्यवर्ती अंडी उबवणी केंद्र खडकी इथल्या पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर जयंत माहोरे यांच्याकडून.
प्रशिक्षणार्थी जर तो शिकला सवरला फारसा असण्याची काही आवश्यकता नाही, त्याला लिहिता वाचता यावं आणि जनरल ज्या टर्म्स आहेत कुक्कुटपालनातल्या त्या समजता याव्या, एवढी एवढंच बेसिक क्रायटेरिया आहे. हे निवासाची पण सोय आहे आणि तीन रुपये रोजाप्रमाणे आपण त्यांना निवासाची व्यवस्था सुद्धा करून देतो. समजा एखादा बाहेरगावचा स्टुडंट त्याला जर जाणं येणं झेपत नसेल तर त्याची राहण्याची सुद्धा व्यवस्था करतो इथं. तीन रुपये नाममात्र फीने त्याला दररोजचं आपण हॉस्टेल देतो, त्या हॉस्टेलमध्ये त्यांनी राहावं आणि प्रशिक्षण घ्यावं. ते अंडी उबवणी केंद्राच्या अंतर्गत आपण प्रशिक्षण सुद्धा राबवतो. प्रशिक्षण आपल्याकडे तीन प्रकारचे आहेत. एक एका आठवड्याचं, त्याच्यानंतर एका महिन्याचं आणि सहा महिन्याचं. या तीन प्रशिक्षणाअंतर्गत वेगवेगळ्या फीज आपण आकारतो. एका आठवड्याच्या ट्रेनिंगला आपण दोनशे रुपये आकारतो, एका महिन्याच्या ट्रेनिंगला आपण दोन हजार रुपये आकारतो आणि सहा महिन्याच्या ट्रेनिंगला आपण पाच हजार एवढी फी आकारतो. ह्याच्यामध्ये आपण कुक्कुटपालनासंबंधी इत्थंभूत माहिती प्रशिक्षणार्थींना पुरवतो, जेणेकरून तो एक उद्योजक म्हणून स्टँड झाला पाहिजे या मध्यवर्ती कुक्कुट प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून. सरसकट आम्ही प्रशिक्षण तर देतोच देतो, शिवाय अल्पभूधारक शेतकरी असतील किंवा एखाद्या तालुक्यात प्रशिक्षणार्थींची संख्या जास्त असेल तर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना किंवा त्या पशुपालकांना किंवा जे कुक्कुटपालन व्यवसाय करण्यास इच्छुक आहेत असे लोक जर इथं येऊ शकत नसतील तर आम्ही काय करतो की आमची टीम किंवा आमचे एक दोन लोक त्या संबंधित तालुक्याला जाऊन जेणेकरून त्या तिथल्या पशुपालकांचा किंवा कुक्कुट प्रशिक्षणार्थींचा खर्च वाचावा या दृष्टीने काय करतो, आमची टीम तिथे जाते आणि तिथे जाऊन त्यांना प्रशिक्षण देते.
अल्पभूधारक शेतकरी असतात. पुण्याव्यतिरिक्त अजून कोणत्या कोणत्या ठिकाणी हे केंद्र आहेत किंवा जर महाराष्ट्रात, रेस्ट ऑफ महाराष्ट्रात जर कोणाला प्रशिक्षण घ्यायचं असेल तर लोकांनी कुठे कुठे संपर्क साधता येईल?
पुण्याव्यतिरिक्त आणखी मध्यवर्ती अंडी उबवणी केंद्र हे आणखी तीन ठिकाणी आहे. एक आहे नागपूर, दुसरा आहे कोल्हापूर आणि तिसरा आहे औरंगाबाद आणि चौथा आपलं पुणे. याच्या व्यतिरिक्त आणखी दोन प्रशिक्षणार्थी केंद्र आहे, एक अमरावती आणि सोलापूरला, असे एकूण सहा प्रशिक्षणार्थी केंद्र आहेत.
तर एक, अ, प्रशिक्षणाचे जे काही क्रायटेरिया आहे त्याविषयी.
मोस्टली क्रायटेरिया असा आपला काही नाहीये त्याच्यामध्ये. आपण क्रायटेरियामध्ये काय करतो की त्याला फक्त लिहिता वाचता यावं आणि त्याच्यासाठी काही डॉक्युमेंट आहे, त्याच्यामध्ये फक्त आपण आधार कार्डची एक झेरॉक्स घेतो, त्याच्यानंतर जातीचा काही दाखला वगैरे असेल तर ते, एक फोटो आणि जे काही शिक्षण घेतलंय त्याचं प्रमाणपत्र, म्हणजे शैक्षणिक अर्हताचं प्रमाणपत्र किंवा शैक्षणिक अर्हताचं प्रमाणपत्र नसेल तर मग आपण फक्त शाळा सोडल्याचा दाखला एवढंच आपण त्यांच्याकडून घेत असतो. नाही, पशुपालनाचा अनुभव वगैरे त्यांना काही लागत नाही. आपण फक्त जुजबी त्यांच्याकडून माहिती घेतो की बाबा कुक्कुटपालन करतायत का, करत असेल तर कोणत्या जातीचं वगैरे करतायत, देशी करतायत, ब्रॉयलर करतायत किंवा करत नाहीत, किंवा हे प्रशिक्षण घेण्याचा आपला उद्देश काय आहे. म्हणजे बऱ्याच जणांचा उद्देश असतो की मला काहीतरी घरगुती करायचंय, परसातील कुक्कुटपालन करायचंय, किंवा मला ब्रॉयलर फार्म करायचंय, किंवा मला उद्योजक याच्या मार्फत मोठा उद्योजक व्हायचंय आणि त्याच्यासाठी मला बेसिक नॉलेज असावं, अशा पद्धतीचं आपण त्यांच्याकडून जुजबी माहिती घेतो, जेणेकरून आपल्याला शिकवताना सुद्धा की कोणत्या लेवलला शिकवलं गेलं पाहिजे हे आपल्याला त्याच्यामध्ये कळतं, म्हणून आपण ही त्यांच्याकडून जुजबी माहिती घेत असतो. आपण इथं प्रशिक्षण जे आहे तर पूर्वी काय व्हायचं की आपण एक महिन्याचं प्रशिक्षण आणि सहा महिन्याचं प्रशिक्षण अशा बॅचेसमध्ये घेत होतो. परंतु एक महिन्याचं प्रशिक्षण जनरली कुक्कुटपालन प्रशिक्षण घेणारीची जी संख्या आहे हे कुठेतरी काम करणारे आहेत किंवा काहीतरी शेती करणारे आहेत किंवा एखादा व्यवसाय करणारे आहेत आणि त्यांना एक महिना इथं येणं शक्य होत नव्हतं. त्यामुळं आता शासनानं शासन निर्णय घेऊन पाच दिवसाचं प्रशिक्षण, एक महिन्याचं प्रशिक्षण आणि सहा महिन्याचं प्रशिक्षण असं ठेवलेलं आहे. पूर्वी जे एक महिन्याचं होतं तर त्याला एक लेक्चर असायचं आणि त्यानंतर दिवसभर त्यांनी आपले जे काही कुक्कुट प्रक्षेत्र आहे तिथं प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा होता. आता आपण तेच प्रशिक्षण पाच दिवसाचं केलंय आणि आपण सकाळी साधारणतः नऊ साडेनऊ वाजल्यापासून दीड वाजेपर्यंत याच्यामध्ये वेगवेगळे लेक्चर घेतो. याच्यामध्ये इतंभूत माहिती आपण कोंबड्यांच्या वेगवेगळ्या जाती, त्याच्यामध्ये आपल्या देशी जाती कोणत्या आहेत, त्याच्यानंतर सुधारित जाती कोणत्या आहेत, किंवा ब्रॉयलरसाठी आपण कोणत्या कोंबड्यांचं पालन करतो, लेअरसाठी आपण कोणत्या गोष्टींचं पालन करतो, त्यानंतर नवीन शेड बांधताना आपल्याला त्याचे जे काही नॉर्म्स आहेत म्हणजे जागेचे असतील किंवा दिशेचे असतील किंवा दोन शेड मधलं अंतर असेल किंवा झाडांचं काय करायचं आहे, तर हे सगळे आपण जे काही नॉर्म्स आहेत ते त्याच्यामध्ये त्यांना डिटेलमध्ये सांगत असतो. त्यानंतर आपण परसातील कुक्कुटपालन या विषयावर त्यांना सेपरेट घेतो. नवीन अजून आलेलं आहे त्याच्यामध्ये अर्धबंदिस्त, आता खूप पुणे आणि शेजारी खूप फेमस होत आहे अर्धबंदिस्त कुक्कुटपालन, त्याबद्दल इतंभूत माहिती सांगतो. ब्रॉयलर बद्दल जे पालन आहे ब्रॉयलर पालन त्याच्याबद्दल, लेअर पालन म्हणजे अंडी देणाऱ्या कोंबड्या ज्या आहेत त्याच्याबद्दल आपण वेगवेगळी माहिती सांगत असतो की त्याच्यामध्ये ब्रुडिंग कसं करायचं, ग्रोईंग कसं करायचं, लेईंग कसं करायचं. आणि हे सगळं झाल्यानंतर आपण अगदी एखादा जर उद्योजक होणार असेल आणि त्याला हॅचरी टाकायची असेल म्हणजे अंडी उबवणूक केंद्र जर त्याला चालू करायचं असेल, पुढे जाऊन म्हणजे आपण वेगवेगळ्या पद्धतीचा व्यवसाय करतो, कुणी मांसासाठी विकतं, कुणी अंडी देण्या अंड्यांसाठी विकतं आणि बरेच जण हे एक दिवसीय पिल्ल विक्रीचा सुद्धा व्यवसाय करत असतात आणि त्याच्यासाठी सुद्धा त्याची इतंभूत माहिती त्या एक दिवसीय पिल्लांची कशी तयार करायची, अंडी उबवणूक कशी करायची याची सुद्धा आपण याच्यामध्ये पूर्णतः माहिती देतो. पाच दिवसामध्ये आपण काय करतो याची फक्त थेरॉटिकल माहिती देतो आणि जे एक महिना आणि सहा महिने आहे याच्यामध्ये मात्र आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष ह्या सगळ्या कृती करून घेतो, त्यांना याचा अनुभव देतो आणि त्याच्यामुळे तो इव्हन आपलं पुढे चालून ज्यांनी सहा महिने इथं आपल्या इथं काम केलंय तर त्याला आपण अनुभव प्रमाणपत्र म्हणजे ट्रेनिंगचं प्रमाणपत्र तर आपण देतोच, पाच दिवसाचा असो, एक महिन्याचा असो किंवा सहा महिन्याचा असो, परंतु जो पुढे सहा महिने किंवा एक महिना करणार आहे त्याला आपण अनुभव प्रमाणपत्र सुद्धा देण्याचा विचाराधीन आहे की जेणेकरून त्याला एखाद्या ठिकाणी त्याच्यावर रोजगार भेटावा अनुभवावर. तर स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी तर उपयोगी आहेच, परंतु रोजगार देखील एखाद्या कुक्कुटपालन मोठ्या ह्याच्यामध्ये काम करण्यासाठी भेटावं यासाठी आपलं फायदा होईल. कावेरी जातीची ब्रीड आहे, तर ही काय होती आपण ठेवताना त्यांना डीप लिटर सिस्टीम मध्ये ठेवतो.
बर.
डीप लिटर म्हणजे गादी पद्धत असते.
बर.
दोन्ही पद्धती, एक केजेस सिस्टीम आणि दुसरं जे आहे ते डीप लिटर सिस्टीम, अशा दोन पद्धती आहेत.
हं.
तर जनरली आपण जी गावठी कोंबडी असते किंवा जी देशी कोंबडी असते ही अंडी उत्पादनासाठी जरी असेल तरी आपण ती डीप लिटर सिस्टीम मध्ये ठेवतो, म्हणून त्यांना जागा जास्त लागते.
हं.
म्हणजे ब्रॉयलर म्हणून ठेवायची झालं तर वन स्क्वेअर फूटच लागणार आहे आपल्याला, one to one point two square foot per पक्षी. परंतु याला जर आपल्याला ठेवायची म्हणलं तर हे साधारणतः आपल्याला म्हणजे दोन ते अडीच स्क्वेअर फूट एवढी.